बदनापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांना सकल मराठा समाज यांनी दिले निवेदन. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar. सकल मराठा समाज दाभाडी सर्कल मधील किन्होळा, मसला, भातखेडा, विल्लाडी, दाभाडी, हिवरा येथील सकल मराठा समाजाने यांनी बदनापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांना निवेदन दिले. या निवेदनामध्ये असे म्हटले आहे की, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशावरून चोवीस दोन दोन हजार चोवीस शनिवारपासून ठीक दहा वाजता विल्लाडी फाटा येथे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सकल मराठा समाज यांनी दिला. मनोज जरांगे पाटील यांच्या यांनी महाराष्ट्र शासनाला सगळे सोयरे ची मागणी केली होती. महाराष्ट्र शासनाने सग सगळे सोयरे यांची अंमलबजावणी न केल्यामुळे सकल मराठा समाज यांनी तीव्र संताप व्यक्त केला. यामुळे विल्लाडी फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, असे सकल मराठा समाज यांनी सुचवले आहे.